वर्षाप्रमाणे याही वर्षी पूर्णा शहरात भव्य स्वरूपात सव्वीस जानेवारी रोजी संविधान गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने पूर्णा शहरातील नगर परिषदच्या सावित्रीबाई फुले सभागृहात कार्यक्रमाचे स्वरूप ठरवण्यासाठी आढावा बैठकीचे मुख्य आयोजक नगरसेवक प्रकाशदादा कांबळे यांच्या नियोजनाखाली पाच जानेवारी रोजी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेवक उत्तम खंदारे यांची उपस्थिती होती. संविधान गौरव सोहळा साजरा करण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी नगरसेवक प्रकाशदादा कांबळे यांनी सांगितली. यावेळी अनेकांनी आपल्या सूचना मांडल्या. प्राध्यापक अशोक कांबळे, प्राचार्य केशव जोंधळे, कॉम्रेड अशोक कांबळे, नगरसेवक सुनील जाधव, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, बंटी रणवीर, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, शामराव जोगदंड, महानंद गायकवाड, मुकुंद पाटील, सुरेश हटकर मामा, गणेश सोनुले, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, सुभाष पांडवीर, प्रकाश खरे, प्रकाश वावळे, चंद्रमणी लोखंडे, अमृत कराळे, राजकुमार सूर्यवंशी, शाहीर विजय सातोरे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर यांनी केले. तर बैठकीसाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. या बैठकीसाठी शिवाजी बेडे, मोहन लोखंडे, अमृत कराळे, अनिल आहिरे, प्रवीण करकोटे आदींनी परिश्रम घेतले.
दादा संविधान गौरव सोहळ्याचं काम दादांनी हाती घेतलेलं आहे. त्या टायमाला आजच्या तेवीस वर्षापूर्वी त्या टायमाला माझं तेवीस वर्ष वय होतं. वयाच्या अठरा वर्षापासून मी आणि माझा जवळचा मित्र यस्मान दादाच्या पोटाला जाऊन आम्ही समजा मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि प्रत्येक दादाच्या कार्यक्रमामध्ये दादाच्या पाठीशी आम्ही असायचो. तेव्हा आमच्याकडे काय पैसे वगैरे नसायचे, पण आमचा वेळ जेवढा होईल तेवढा वेळ आम्ही दादाला द्यायचो. त्या टायमाला त्या टायमाला टी एम कांबळे साहेब होते. साहेबांचे कुठेही कार्यक्रम असेल तर दादासोबत आम्ही त्या कार्यक्रमाला जायचो. असं सांगण्याचं तात्पर्य असं की ज्या टायमाला पहिला संविधान गौरव सोहळा दादांनी घेतला होता, खूप धुमधडाक्यात कार्यक्रम झाला होता. त्याच्यानंतर महादेव जानकर साहेब, अमिताभ वगैरे मोठमोठे मंडळी व्याख्याते चांगले चांगले ह्या संविधान गौरव सोहळ्यानिमित्त इथं पूर्ण्यासाठी भेटलेले आहेत. दादांना या टायमाला अशीच माझी विनंती राहील की अजूनही आपल्या लोकांना बौद्धिक खुराक कसा देता येईल याच्यातून चांगले एक दोन मोठे मोठे चांगले व्यक्ती वक्ते इथं बोलावे दादानी आणि त्या वक्त्यांच्या माध्यमातून लोकांना एक चांगली बौद्धिक मेजवानी मिळावी अशी दादांना विनंती करतो. आणि ह्या संविधान सो सो- सो- सोहळ्यासाठी जो काही दादा आम्हाला आदेश देतील, आमच्यावरती जबाबदारी टाकतील ती निश्चितपणे आम्ही.
खऱ्या अर्थानं जे विजय आहे ते संविधानावर प्रेम करणाऱ्या जनतेचा आहे. आणि इतक्या वर्षापासून आपण स्मरणिकाचा विषय आपला पेंडिंग पडतो फक्त फायनान्शियल इश्यूने. आता सर्वांनी संकल्प करूया की ही स्मरणिका याच वर्षी व्हायला पाहिजे आणि या स्मरणिकासाठी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, अखिल भारतीय भटके आदिवासी महासंघाच्या वतीने एकवीस हजार आपण
शहरामधून करत असतात. त्याचं फलित म्हणून पाठ्यपुस्तक पुस्तकामध्ये जे प्रस्ताविका आलेली आहे त्याबद्दल त्या त्या संपूर्ण श्रेय हे या संविधान सोहळ्याला जात असतं. कारण जेव्हा संविधानाचा गौ गुणगौरव सोहळा कुणी करत नव्हतं तेव्हा चोवीस वर्षापूर्वी आदरणीय प्रकाशदादा कांबळे यांनी ही संविधान गौरव समिती काढून त्या संविधानाचा गुणगौरव या पूर्णा शहरामध्ये सुरू केलेला आहे आणि तो सातत्याने अतिशय प्रभावीपणे ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते पसरवत आहे. आपला पूर्णेचा हा सोहळा बघून इतरही ठिकाणी असे सव्वीस जानेवारीला सोहळे सुरू झालेले आहेत आणि हा जो सोहळ्याचं जे दादा त्यांनी शिवधनुष्य आपल्या अंगावर घेतलेलं आहे ते यापुढेही ते पेलणार आहेत आणि त्यांनी जे जे आम्हाला आदेशित करतील त्यांचा आदेश आम्ही शिरस्थानी मानून या.
बिहारी वाजपेयीचं सरकार आलं आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा पुनर्विचार व्हावा, त्याची समीक्षा करण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी मग आमच्या डोक्यामध्ये येऊ लागलं की हे संविधानावर आलेलं संकट आहे आणि हे संकट जर परतवायचं असेल, या संकटाला जर उत्तर द्यायचं असेल तर आपल्याला संविधान वाचवलं पाहिजे. तेव्हा मग संविधान बचावची मोहीम आम्ही मराठवाड्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये राबवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला. संविधानासाठी लढणारी पिढी तयार झाली पाहिजे. अन्याय अत्याचार करणारे लोक जे असतात, हे अन्याय अत्याचार करणारे लोक हे संविधानावर पहिला घाला घालतात आणि त्याच्यानंतर मग या सगळ्या गोष्टी करत असतात. हे सगळं रोखण्याचं काम आंबेडकरवादीच नव्हे तर या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं काम आहे. हे प्रत्येक प्रत्येक नागरिकाचं म्हणत असताना त्यामध्ये ध-, धर्म आणि जाती, पंथ किंवा लिंग, स्त्री किंवा पुरुष असा भेद न करता बाबासाहेबांना अपेक्षित असणारा जो, जो विचार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही समजा या देशासाठी केलेलं आहे ते संविधानामध्ये आहे आणि हे संविधान आपण नेटाने लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. ही, ही या संविधान गौरव समितीची पहिली, पहिली, पहिली जी आहे नोंद ती आहे. संविधानाला ते अपेक्षित आहे आणि हे अपेक्षित असलेलं लोकांपर्यंत गेलं पाहिजे ही आमची भावना आहे. आणि त्या भावनेतून गेल्या तेवीस वर्षापासून आपण हे कार्यक्रम करत आहोत.
दरवर्षी भारतीय संविधान गौरव सोहळ्याच्या निमित्तानं आपण बैठकीचं आयोजन करत असतो आणि सर्वांच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना ऐकून त्यावर पुढील कार्यक्रम कशा पद्धतीने घ्यायचा असं दरवर्षी आपण ठरवत असतो आणि सर्वांनी आपापल्या सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस पूर्णा शहरामध्ये भारतीय संविधान गौरव सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन होत असतं तर नक्कीच प्रकाशदादाचं नाव येतं. त्याच्यामागे कारण आहे की जी सूचना दादांना चोवीस वर्षापूर्वी सुचलं आणि त्या सूचनेप्रमाणे आज सातत्यानं चोवीस वर्ष हा कार्यक्रम होतो, त्या त्यावेळेस संविधान गौरव सोहळा म्हणलं की प्रकाश दादा हे नाव येणारच, नामविस्तार कार्यक्रम म्हणलं तर उत्तम खंदारे हे नाव येणारच आणि धम्मपरिषद म्हणलं की भंतेजी हे नाव येणारच. हे जानेवारी महिन्यामध्ये तीन कार्यक्रम सातत्याने ह्या पूर्णा शहरामध्ये जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून चालू आहेत. बांधवांनो, आज कोण घेतंय म्हणून पब्लिक येत नाही अशातला प्रकार नाही. आलं का लक्षात? आता समजा केशवदादांचं कॉलेज आहे सांस्कृतिक महाविद्यालय, तर आम्ही सहज म्हणतो हा केशवदादाचं कॉलेज, तिथं सांस्कृतिक महाविद्यालय नाव घेत नाहीत आम्ही. कोण घेतंय कोण नाही, कार्यक्रम घेतले पाहिजे, सूचना देणं खूप सोपं असतं, पण आपण या कार्यक्रमामध्ये आपला किती वाटा आहे ही तितकंच महत्वाचं आहे. मी माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर जवळपास चोवीस वर्षापासून माझा एकही कार्यक्रम अबसेंट नसेल आणि ह्या कार्यक्रमासाठी मी दादासोबत नाही असं कधीच झालं नाही. काही लोकांचे असतात, काही जण यांनाच भाव द्यायला त्यांनाच भाव द्यायले, अशाही काही लोक येत नसतात. परंतु ह्या संविधान गौरव सोहळ्यामुळे आज आपलं एक पूर्णा शहराचं नाव संपूर्ण भारतामध्ये झालेलं आहे. ज्यावेळेस पाठ्यपुस्तकावर जेव्हा संविधानाची प्रास्ताविका आली त्यावेळेस आज आपले शाळेतले लहान लहान विद्यार्थ्यांना आता ती प्रास्ताविका पाठ झालेली आहे. प्रत्येकाच्या घरात लहान लहान विद्यार्थी जे असतील तर आपल्याला तरी पाठ होणार नाही इतक्या लवकर, पण प्रत्येकाच्या घरामध्ये हे आज संविधान त्यांच्याकडून वदवल्या गेलं घेतले जात आहे शाळेमध्ये आणि हे खरं जर फलित असेल तर हे भारतीय संविधान गौरव सोहळ्याचं आहे. दरवर्षी दादासोबत किती कार्यकर्ते असतात मला माहित नाही, पण तेच मला चेहरे दरवर्षी दिसतात, तेवढेच लोक झटत असतात, तेवढेच लोक आपापल्या पद्धतीने काम करत असतात. आणि ह्या संविधान गौरव सोहळ्यासाठी मी दुसऱ्यांना समिती स्थापन करा, हे करा, मी माझ्या घरचेच लोक या कार्यक्रमाला जरी आणले प्रत्येकाने तरी मला वाटतंय की कोणी समिती स्थापन करायची गरज पडणार नाही. कारण सांगणं खूप सोपं आहे, प्रत्येकाच्या घरचं लहान मुलापासून ते सर्व म्हाताऱ्यापर्यंत तुम्हाला आपल्याला तिथं जागा पुरी होणार नाही. पण काही लोक काय करतात, नाही नाही यांचा कार्यक्रम आहे, तो त्यांचा आहे, की आमचा याच्याशी काही संबंध नाही, अशा पद्धतीनं म्हणून हे आपल्या मतभेदामुळं हे थोडं होत असतं. तर मी ह्या ठिकाणी अध्यक्ष भाषणात जरा जास्तच बोलायलो काही नाही नाही मी माझ्या पद्धतीनं दरवर्षी मदत करतच असतो. ह्या वर्षी दादाने जी आमच्यावर जी जिम्मेदारी दिली ती आम्ही ते पेलण्यास तयार आहोत आणि या वर्षीचाही संविधान गौरव सोहळा आपण चांगल्या उत्साहात आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा करू.